आधी केव्हा आला मग? हा, आधी केव्हा आला? अं, विक्रम दादा, मला झाले ना आता दादाच्या लग्नाच्या टायमापासून इथंच आहो मी. झालं माझं M B M B A complete झालं. आता बस वेकेन्सी कुठे निघाल्या की अं, देवीन, अं, म्हणजे तिथं वेकेन्सी निघाल्या, खाली झाल्या की देऊन देईन माझा इंटरव्ह्यू वगैरे. अरे कुठं कशाला रे, आता तुझ्या भावाच्या कंपनीत आमच्या इथंच निघेल ना, आमच्या कंपनीत करून घेशील, सांगतोच आम्ही तुला. नाही रे बा, आपल्या कंपनीत नाही बा, आपल्या कंपनीतले टोले आहेत. हां, ले झंझट आहे. आपला बॉस माहिती ना कसा आहे, आधीले नाही जॉईन होऊ देत त्या कंपनीमध्ये, मी दुसरीकडेच कंपनीमध्ये जॉईन व्हायला लावतो. आपलीच तर पाहिजे ना किती त- तिथं मी येतो ऑफिसमध्ये.
हो यार प्रेम, खरंच नाही नाही हां आधीला नको बाबा, आधीला दुसऱ्या कंपनीला जॉईन करू दे. हो हो पुष्कळ कंपनी आहे ना, आणि आधी हुशार पण आहे, स्मार्ट पण आहे, हां गुड लुकिंग पण आहे, हँडसम पण आहे. आधीला तर असाच जॉब लागते, इंटरव्ह्यूची पण आवश्यकता नाही आहे.
हा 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 मोनिताई काही पण.
अरे बावल्या, खरंच म्हणून राहिली ना मोनीताई, काय पण म्हणून राहिला. हां अरे बाबू, तो आहे पिक्चर ट्राय केलं ना, हे जाऊ दे. मी तर म्हणतो ॲक्टिंग कर, ॲक्टिंग, हिरो बनून जशी हिरो छाऊन जाशील पुरा इकडं, आपल्या गावाचं नाव रोशन करशील ते का.
नाही नाही हां मोनिताई, नाही नाही बा, मला साधी सिंपल लाईफ जगायची आहे. काय आपल्याला हिरो बनून काय करतं? हा, नाही नाही, हिरो हिरो नाही बनायचं बा. आपलं गाव आपलं, हां किती शिकलं तरी आखरी या मातीतच राहा वाटते आपल्याला. हां भले किती बी आपण शिकलो सवरलो, पैशावाले झालो, हां पण बाहेर जाऊन नाही राहा वाटत. हे गावाशी खूप लगाव आहे ना, मला तर खूप लगाव आहे माझ्या गावासोबत. खरं यार, तुम्ही भाऊ म्हटलं भाऊच असतात, त्या भाऊ बी अशाच गोष्टी करते, तू बी अशाच गोष्टी करतो. का रे बा, हा आम्हाला बोलावलं वहिनी ना, हा वहिनीचा काही प्लॅन आहे का नाही म्हटलं जो घालायचा आम्हाला? हा किती वेळची वाट पाहतो आम्ही, चहा पण घेतला, जेवण अजून वाट आलंच नाही अजून. वहिनी काय म्हणून राहिली बा, पंचपक्वान म्हणून राहिली का काय आमच्यासाठी एवढे सारे? अरे लग्नानंतर तुम्हाला पहिल्यांदा बनवलं ना वहिनीनं, मग वहिनी काय तुम्हाला फक्त पोळी भाजी देईन का? हा हो हो, वहिनी काय पोळी भाजी देईन का? तेच म्हटलं आहे की नाही, म्हणून उशीर लागत आहे एवढा वहिनीला स्वयंपाकाला.
आता हो बाबा, हां वहिनी जरी झाली तरी म्हटलं घरंदाज होती ना. आता आपल्यासारखी वर्किंग गर्ल थोडा होती. आता आम्हाला तर बाप्पा चपात्या करता येत नाही म्हटलं, आमचं कसं काय होईन काय होईन नवऱ्याच्या घरी. <laughs> चपात्यासुद्धा नाही करता येत मला तर. हां मी केली ना तर एक चपातीचा शेंडा इकडं एक तिकडं असा जातो. पप्पा खूप रागवतात मला. <laughs> मी म्हणते पप्पांना, पप्पा काळजी करू नका, लग्न झालं तरी म्हटलं नोकरी ठेवीन म्हटलं, जॉब करेल ना मी, मी त्या अशा मुलाशी जॉब करेल जो मला जॉब करायची परमिशन देणार, अशाच मुलाशी लग्न करणार म्हटलं मी. तर मला काही टेन्शन नाही स्वयंपाकाचं, बाई लावून देणार म्हटलं स्वयंपाकाला एक, मग काय राहिलं. <laughs>
हो का मोनीताई, हा नवऱ्याला काय करशील मग बाईच्या हातचा स्वयंपाक?
काय करावं बाप्पा, हां मी तर आधीपासून जॉबमध्ये शिक्षणामध्येच आहे, मला तर काहीच करता येत नाही. मी पण आहे बाई, पण मी शिकली बाई ना. हां माझी मम्मी म्हटलं जॉब तर जॉब कर, संडेला सॅटर्डेला स्वयंपाकात गुंतवलं. मला तर जॉब पण येते बाई, स्वयंपाक पण येते, छानपैकी करून घेते मी थोडंफार.
फुटलं नशीब मग, हा फुटलं नशीब, हिच्या नवऱ्याचं नशीब फुटलं मोनीच्या हाताचा स्वयंपाकच भेटत नाही खायला बायकोच्या हातचा. हम्म. आता माझी अर्चू पाकाचा स्वयंपाक कर तुमच्यासाठी एकदम बढिया. हो गड्या प्रेम, सुगंध इथपर्यंत हॉलपर्यंत येत आहे किचनचा, बढिया पकवान बनत आहे वाटते वहिनी.
आता बापा का हो नाजू काय हे काय आहे हो माझ्या घरात एवढं वराड येऊन बसलं, काय लावलं हो बाई? हा बा एक दिवस काय मावशीच्या घरी गेलो, हे लोक घरात काय नाही काय कळत किती तंबे. आता हे कोण आहे हो माई इतके मोठे जनपद पेन आणून ठेवली घरात नाही? हे प्रेम, हे प्रेम.
आई माय, हो ग मम्मी, कशाला बोलावलं माय दादानी इतके जण लोक? या दोन बुचा पोरी हे पोरं आणि काय आले आपल्या घरी बाप्पा एवढे सारे वराडच्या वराड. अगं माय मम्मी, हे तर मला कलिग्स दिसत आहेत दादाच्या ऑफिसचे.
कलिग आहे तर कलिग तिकडे ऑफिसात नाही, इथं काय आहे मा घरी?
अरे आई, तू उद्या येणार होती ना? उद्या येणार होती ना तू अं, मावशीकडून लवकर आली.
काहून दादा, आम्हाला काय येऊ नाही का दोघी मायले किले? जरुरी आहे का? हां, म्हणजे तुम्ही असे काळे काळे कारनामे करता मागं म्हणून आम्हाला खोटं बोलता का? हां? की उशिरा या उशिरा या, आमची मर्जी, आम्ही काही पण येऊ. हां, आम्ही तसंच सांगितलं तुम्हाला उद्या येतो म्हणून, याचं माहीत तर पडलं आम्ही आमच्या मागं ते काय चालू आहे ते इथं.
बरोबर बोलली माई, हे माई लेक बरोबर बोलते, नाजूका बरोबर बोलली. म्हणजे असे तुम्ही घरा भरवता का लोकांले? हे ऑफिसचे आणि टाफिसचे लोक काय नाही आले आपल्या घरी हे?
अरे बापरे बाप, मम्मी म्हणा हात जोडा. अं, ताई पाहिजे का पाणी की नाही? नाही नाही रे, आता जेवणच करून सीधं. मम्मी असं काही बोलू नको, माझे कलिग्स आहेत ते. लग्नानंतर फर्स्ट टाईम म्हणजे त्यांना जेवणांना आमंत्रण दिलं. हां, त्यांना वहिनीच्या हातचं जेवण करायचं होतं. टिफिनवरलं जेवण ते थोडं थोडं खात होते. ते म्हणे वहिनी तर खूपच सुगरण आहे म्हणे, खूपच छान स्वयंपाक बनवते, अर्चू वहिनीच्या हातचं कधी जेवण देसान म्हणे. तर मी म्हटलं आज आम्ही सुट्टी काढली होती कलिग्स लोकांनी, तर मग त्यासाठी त्यांना आम्ही इन्व्हाइट करून घेतलं आज जेवणासाठी. हं, पण असं त्यांच्यासमोर म्हणू नको ना, काय वाटेल? नाजूका तुला थोडी बी तमीज नाही आहे का की भावासंग बोलू राहिली का काय बोलू राहिली? म्हणजे काय काळे काळे कारनामे याला म्हणतात का? हां, काळे कारनामे आहेत का हे? कोणी घरी जर आलं अतिथी सन्मान दिला त्यांना आपण, याला काळे कारनामे म्हणतात का? थोडी तमीज शिकणं बोलायची.
बघ ग मम्मी, बघ बघ कसं दादा बोलत आहे माया माया मले. हां, या लोकांसाठी, बाहेरच्या लोकांसाठी मला बोलत आहे. हां, मी काय चुकीचं बोलले का? चुकीचं बोलले का? दादानीच म्हटलं ना तुम्ही उद्या येणार होते, आज कशा आल्या? म्हणजे आपलं कोणी मालक आहे का? मालक आहे का आमचं कोणी?
वाय झालवानाचे कायले बोलला रे तिले नाजूकाले? खबरदार मग पहिलं कोणी बोललं तर. माहीत नाजूका बरोबर बोलते, जेही बोलते ते बरोबर बोलते. लहान आहे तुमच्यापेक्षा पण समजदार सगळ्या घरात आहे ते. हां, माझ्यापेक्षा बी समजदार आहे ते. खबरदार ना पहिले कोणी बोललं तर. हे बाहेरच्या लोकांसाठी बोलता का मग पोरीले?
हम्म, हम्म. आई तमाशा करू नको, ते लोक पाहते आपल्याला. <laughs> हो हो हो, बस बनत आहे जेवण, तमाशा करू नका. जेवणसुद्धा बनलेलं आहे. त्यांना काही तुम्ही बोलले तर त्यांना ऐकू गेलं ना तर सरळ निघून जातील ते. जेवण एवढं वेस्ट जाणार आहे.
मला काय तू भेव दाखवला काय? तिच्या बायकोनच म्हटलं असेल भलवा ना तुमच्या कलिग्सले, भलवा ना तुमच्या कलिग्सले. हाय तिच्या बापानं, हां तिच्या बापानं, ते म्हणजे बाप म्हणजे तिचा काका, आणि त्याला त्यांना आणा जाणून इथं. हां तिच्या बापाच्या घरचा इवेला खाना इथं. तिनंच म्हटलं जे हबाशा करायला. हां तो आता काही बोलावलं नाही बापा, हां तो आता काही बोलावलं नाही. हां तिनंच म्हटलं अशी भांडाय ना त्या. हां झिपोटीनं आणलं तर काही टिन टपरं नाही बापाच्या घरून. मोठी करते स्वयंपाक, स्वयंपाक करते मोठी. हां आजपर्यंत कलिग आणि फलिक दिसले नाही बापा मला, आज कसे काय आले? हां त्या बायकोनच म्हटलं असेल ना, हा ना तुमच्या ऑफिसचे लोक तारीफ तारीफ करायची आदत आहे ना तिले, ऐकायची तिची, हे म्हणून मला लावलं असेल.
हो मम्मी, अजून नाही तर काय, दादाने कधी बनवलं नाही असं कोणालाच आपल्या घरी. हां बघ ना किती मोठा खर्च लागला असेल. हां काही पालक पनीर बनवलं असेल, काही स्वीट बनवलं असेल, हां किती तूप दही किती लागते. हां छानपैकी स्वयंपाक आता बघ ना किती मोठं भरलं असेल किचन. हां गॅस लागते त्याला, काय लागत नाही म्हटलं, हजार दोन हजार केव्हा निघून जातं सांगता येत नाही. बघ ना पाच पाच जणं येऊन बसले आपल्या घरावर. हां इथं लोकांना काय तिची पडली न वहिनीला स्वयंपाक बनवून खाऊ घालायची पडली लोकांना. बघ ना.
अरे काकू आले का? काकू या ना, या ना, बसा ना.
आई, माई बाई, माई बहीण, तुमचे हात जोडतो, काही तमाशा करू नका. माझ्या कलिग समोर मला खाली पाडू नका, हात जोडतो तुमचे.
हो आम्हीच तमाशा करतो नेहमी, आमचीच गलती असते मम्मी, आपलीच गलती आहे.
नाजूका, उपकार करशील आईसोबत तिकडे जाशील तू?
चाललीस का? थांबून नाही राहिली इथं मी.
अरे प्रेम, कधी येते रे जेवण? बघ ना बाबा किती टाईम होत आहे, भुकीचा टाईम निघत आहे आमचा, भूक लागली आम्हाला खूप.
अरे बस बस बस, संपलं, मी आलो ना जाऊन आताच. हां झालं बस, चोक द्यायचा होता दाढीला आणि बस सलाद वगैरे कट केलं त्यांनी. हां आणि फेशियल डिशेस बनवल्या ना, त्यांची नावं सांगू शकत नाही. अर्चू म्हटलं सकाळी सहा वाजतापासून लागलेली आहे कामाला. हां माझ्या वहिनी बी.
बघ मम्मी बघ, हं, आपण म्हटलं लवकर उठायचं तर म्हणते की मला उठायची आदत नाही आहे. बघ हे बाहेरचे लोक येत आहेत म्हटलं, त्यांच्यासाठी कितीला उठली म्हणते, पाचला उठली म्हणते, पाचला. सांग कशी वांडा आहे ते अर्चना तर. हां मा तिन्ही भावज्या चांगल्या आहेत तशा, दोन्ही भावज्या, पण हेच थोडी वांडा आहे, बदमाश आहे एक नंबरची, कपटी आहे, कुलक्षणी आहे, पांढरपाई आहे. हां लय बदमाश आहे अर्चना.
हो हो, अर्चू वहिनीच्या हातची टेस्ट लय मस्त आहे. डब्यावर दोन तीन घास खाल्ले होते फक्त. हां प्रेमच्या डब्याचे तर आम्हाला पण ओढ झाली अर्चू वहिनीच्या हातचं खायची. हो हो, वहिनीच्या हाती जादू आहे एकदम, इतकं सुंदर स्वयंपाक आहे. हां काय चाललं ना तर बार बार दर संडेला आमच्या घरी येतात. अरे वा, जमलं मग आमचं हर रविवारचं. हा इथंच येतो जेवण करायला. <laughs>
हो बापा मस्त. हां मन झालं जेवायचं चांगलं तर चाललं वरची अर्चू वहिनीच्या आजचं जेवायला. हम्म, जेवायला अर्चू अर्चू करत आहेत ना. हां पाय ना, जर रविवारी यायचे स्वप्न पावरेल आपल्या घरी.
हा त्या अर्जूच्या बापानं कमावून आणलं, त्या तिच्या आबानं आणून दिलं इथं राशन पाणी की या फुकट्यांले जर रविवारी जेवण चालू म्हणून. मम्मी काही ना काही आपल्या शाळा भरवा लागेल, काही ना काही आपल्याला करावं लागेल, तसं जमणार नाही म्हटलं. हां यांना दाखवाच लागेल काही ना काही दणका. अर्जूच्या आता स्वयंपाक स्वयंपाक करायला ना, मी म्हणते मम्मी एक आयडिया आहे माझ्याकडे, आयडिया आहे, जेवण बनलं वाटते. आपण काय करू माहिती आहे का, इकडे कान आणि इकडं.
काय म्हणून राहिली हो माय, काय म्हणून राहिली?
मी काय म्हणते आपण असं करू.
माझ्या मनातली गोष्ट बोलली बाई तू. मा मनात बी असंच होतं, हां तिगडम करायची. हे मलाही वाटलं हा तिगडम केल्याशिवाय जमीन नाही. एक नंबरचा सांगितलं बाई ना तिगडम कसं करायचं तर जमलं हो माय, जमलं. अर्चे आता घे तू, ते तारीफ ऐकायची आदत आहे ना, आता पाहिजे कोण तारीफ करते आम्ही पाहतो. चालता जाऊ किचनमध्ये पाहू महाराण्यांना काय काय बनवलं तर. हां आता काय करायचं आपण पाहू. हे मी आठवण ठेवतीन कोणा काय केलं तर. <laughs>
वहिनी वहिनी, झाला का स्वयंपाक? हां, म्हणा ना अर्चूला ताट वगैरे घेऊन या म्हणून.
हो हो बस अं, आणले आणले जेवण आणलेच, बस झालं आहे. हे पाऊसचे थेंब येत आहेत ना, आम्ही टेरेसवर आलो कपडे वगैरे काढायला. बस आलो आलो आलो. अर्जू चल लवकर. हां, जे बनलेलं आहे जेवण, चल कपडे लवकर घेऊन घेऊ. बाई कपडे खूप धुतले माय आज आपण. बघ बघ ब्लँकेट बघ तिकडचं. हां, तिकडचं ब्लँकेट काढून घेशील, पायी बाई ओलं होऊन जाईल माय. कशी ऊन तपली होती म्हटलं, छान झालं तो. चल लवकर अर्जू, खाली जा लागेल, कपडे खूप सारे आहेत बाई.
हो ना ताई, मग चला काढून घेऊ लगेच. मग आज स्वयंपाक तर पूर्ण झालेला आहे, झाकून झुकून ठेवलेला आहे. बस ताटच वाढायचे आहेत ना, ताटं वाढून घेऊ आता. चला मग तो प पटापटा आवरा कपडे. हां, पटापटा आवरून घ्या. ज्यांनी ते ताई कुठे गेल्या दुसऱ्या? बाई ग बाई, मम्मी बघ ना, रस, बापरे बाप, रुमाल रोटी, साध्या रोट्या, गाजरचा हलवा, बापरे बाप, पुऱ्या, हा हा, आलू मटर मिक्स व्हेजची भाजी, बापरे बाप, किती केला बघ ना स्वयंपाक. अगं बाई.
सांग ना माय, हा, लहान साजरा स्वयंपाक केला आहे ना, दोन दोन प्रकारच्या पोळ्या पुऱ्या, हा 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 हा. जसं यांच्या बापांना इथं कमावून राशन पाठवलं आणि मस्त केलं आहे ना, बनवलं त्या पोपट्यांसाठी. हे अर्चू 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 जेवतो, अर्चू अर्चूच करते. काय जादू करते का मोहिना टाकते लोकांना काय माहीत. फक्त आपल्या जादू चालत नाही त्या, हा कर्नोकटीचा त्या अर्चीचा आपल्याला चालत नाही. फक्त जिकं तिकं तिकं तिचं तिचं नाव काढत राहतात सोडेलचं.
बघ ना मम्मी, हां म्हणते अर्जुवणीच्या हाती खूपच टेस्ट आहे. म्हणजे तू आजपर्यंत केलं ते गेलं. हां दादाला असंच वाटते ना की तुझ्या हाती टेस्ट नाही आहे, पण अर्जुवणीच्या हाती मस्त टेस्ट आहे. आणि दादानं काही नाव काढलं काय? आणि तिथं बघ आता तू का टिफिन नव्हती देत आधी, म्हणजे तू काय असेच बनवत होती का जेवण काहीच्या काही?
सांग ना माय, खरं सांग न्यायची गोष्ट. हां, तू पोरगी आहे म्हणून समजू शकते बाई ना, सुनांना काही लाज नाही हो जीवाला सुनांच्या. सुना सुना असतात, पोरगी पोरगी असते.
हो गं बाई मम्मी, कधीच सून पोरगी बनू शकत नाही. हंड्रेड अँड वन पर्सेंट सांगते मी, सुना बदमाशच असतात.
हो ना माय, पण आता करावं काय? हां, त्या पोळ्यांचं तर काही करू शकत नाही आपण. आणि गाजरचा हलवा मध्ये लय आवडते बाई ना, पण कसं माहीत त्यात काय टाकून दिलं मीठ मीठ, पण हलवा खराब होऊन जाईल, आपल्या पोटात नाही पडेल. आता करावं तर काय करावं?
मम्मी मला असं वाटते हलवा तर आपल्याला खायला लागेल. हे पोळ्यात तर काही करू शकत नाही, रस काय डबल बनवू शकतात ते. हे राहिली आहे ते भाजी, भाजी मेन आहे बघ ना, पनीर पण आहे त्याच्यात नाही, आलू मटर, हा मिक्स व्हेज बनवली छानपैकी रशाची. हा याच्यात पचका करावा लागेल. भाजीत पचका झाला की झाला सगळा पचका, मग आपल्याला काही करायची आवश्यकता नाही आहे. हा एकच नंबर काम होऊन जाईल.
पण करतो काय हो माय भाजीचं?
मम्मी तू काळजी करू नको, ती मुलगी आहे नाजुका, नाजुका असताना या वहिनींची तारीफ होऊ शकत नाही. मग आता काय करते मी?
काय करतो हो माय आता?
हे बघ, हे आहे लाल तिखट, हा पुरेच्या पुरा टाकून देते, येत नाही, तिखट करून टाकते भाजी. कशी खाते ना तिखट भाजी? हे भाजी खराब झाली की झालं एक काम. कोणी भाजीसाठी तारीफ करत असते ना, हे रस आणि हे गाजरचा हलवा कोण खाते, कोण नाही खाते, याच्यात काय पोट भरते का? भाजीच पचकली की झालं काम सगळं. <laughs>
एकच नंबर हो माय, एकच नंबर. <laughs>
ये गई मिर्च पूरे सब्जी में, आता वाडी बँड.
हा, अर्चना मॅडमची बँड वाजवल्यापासून कोणीच रोखू शकत नाही.
मजा येऊन गेली बाई. आपल्याला तर काय गोडच आवडते. गाजरचा हलवा खाल्ला, रसगीत संग पोळ्या गिळ्या खाल्ल्या, पुरी खाल्ली की झालं आपलं काम. <laughs> मस्त आयडिया लावली बाई तर.
अरे आई नाजूका काय करू राहिले आई?
अगं बाई, हा आला का? आधी आला का?
आई माय, यानं काही पाहिलं तर नाही?
काय म्हणत आहे आदू?
मी म्हटलं अं, तुम्ही काय करू राहिले? चला ना बाहेर जेवायला बसू ना.
काही नाही रे, आम्हाला पाहिलं काय काय बनवलं सुनील ना, मस्त स्वयंपाक केला. चला चला ना का बाहेर, काही पाहिलं नाही माही ना, चल.
हो हो मम्मी चल.
अरे वहिनी आलाच नाही वाटते अजून.
का गं उर्मिला, पटकन गेलो आपण बाई आणि पटकन कपडे काढून घेतले. वाऱ्याने उडले असते बाई. बरं झालं तिघे तिघे गेलो आपण वर. हो ना गं ताई, तेच तर म्हटलं बाई मी. हां, एवढ्या मेहनतनं कपडे धुतले बाई ना, आणि आता मस्त तरी हडकले कपडे, आता पंख्यात पण सुकून जातील. अरे भाऊजी, तुम्ही काय करताय किचनमध्ये?
अरे वहिनी चला ना लवकर आणा ना ताटं वाढून. हा, बाहेर लोक म्हटलं काही वरून गेले खायला, हा, भुका लागल्या ना.
हो हो भाऊजी, बस आणते ताटा वाढून आणून राहिलो आम्ही. हे पाऊस येत होता ना, बाकी किती वारा येऊ राहिला तो पुरे कपडे आम्ही आणले काढून.
हो हो, खूप पाव पावसाचं वातावरण झालेलं आहे, पण चला ना मग यांना पण जायला उशीर होणार ना.
हो हो भाऊजी, तुम्ही जा, आम्ही बस घेऊनच येतो, ताटच घेऊन येतो. मला वाटते ताई एकदा आपण चेक करून घ्यायला पाहिजे. हां, काही कमी जास्त झालं नाही मीठ वगैरे, हां, नाही तर मग वरून टाकता येते आपल्याला. हां, थोडं चेक करून घ्या ना भाजी वगैरे. हो हो बाई, चेक करून घ्यायला एकदा. हा, चखून पाहून घेतो, कमी जास्त झालं तर चांगलं नाही वाटत आहे की नाही. ते लोक एवढे तारीफ करतात जेवणाची, हां, आणि फालतूचं मग असं अलगच वाटते आपल्या मनाला. मसाले वगैरे चेक करून घेतो, काही कमी जास्त आहे का. हो ना ताई, खूप मेहनतनं बनवलं मी, किती वेळ लागला मला. हो बाई, खरंच म्हटलं. हां, खूप वेळची स्वयंपाक बनत होती, आपल्याला काही हात पण नाही लावू दिला, पूर्ण स्वयंपाक नाही आटपला. अगं बाई ताई, काय झालं तुमचं तोंड असं काऊन झालं बापा? आई माय ताई, भाजीचा सुगंध तेवढा छान येत आहे. हां, तुमचा चेहरा पाहून तर वाटत आहे भाजी एकदम पचकली. मम्मी बघ आता येते असली मजा. <laughs> वहिनी, हा वहिनी चला ना, ते कलिग्स वाट पाहत आहेत ना तुमच्या, म्हटलं स्वयंपाकाची तारीफात तारीफा चालू आहेत. आता स्वयंपाक तुमच्या नशिबात तर जाऊ द्या. चला वहिनी लवकर, खूप काही करत आहेत ते सगळे खायची. अगं अर्जू, खूप प्रॉब्लेम झाली, भाजी एवढी तिखट झालेली आहे, तू एवढं मिरची पावडर टाकलं भाजीमध्ये की भाजी जे खाताच येऊ शकत नाही, एवढी तिखट झालेली आहे. तिथे फिकं खाणारे लोक आहेत ते. ताई नाही ना, मी बरोबर टाकलं होतं, मी माझं खूप लक्ष आहे, मी मसाले वगैरे सर्व बरोबर टाकलं होतं.
आई माय, मग माई सून काय खोटी पुरेली का मोठी? हां, जास्त टाकला काय माय माय चाकून तर घे मग तूच पाहिजे चाकून.
अगं बाई खरंच ताई, या तिखट तर खूपच झालं. सांगा बरं आता कसं करू मी. आई माय, तिखट करून टाकली अर्ची भाजी टायमावर, लोक बाहेर बसलेले आहेत ना. षडयंत्र, बरोबर षडयंत्र असलं. आम्ही तिघे तिघेजणी गेलो वर, हां, आणि त्याच्या मधात कोणतरी आलं आणि याच्यात तिखट टाकून गेलं. शंभर टक्के गेलं असेल कोण ना कोणी. मी माझं पुरं ध्यान आहे, पण आता घरामध्ये पाहुणे आलेले आहे, त्यांच्यासमोर तमाशा करणं चांगलं नाही आहे. आणि ह्या जरूर ह्या दोन कार्टूनांचं काम असेल ना, एक ते ननद आणि एक दुसरी बुडगी ठेडगी. माझ्या दात काढली, तिचे दात पाहूनच मला पुरा डाऊट क्लिअर झाला. यांना आता पाहत नाही, यांना नंतर पाहते. पण आता काय करू बाई, मलाही विचित्र वाटत आहे, बाहेर पाहुणे बसलेले आहेत, कायच करू माई मी आता, खूपच टेन्शन आलं मला तर.
आता माझा मोबाईलच माझं काही काम करू शकते. हं, हे इंटरनेटवर सर्व माहिती आहे, काही ना काही उपाय करावाच लागेल मला. अगं बाई अर्जू, बाहेर पाहुणे बसलेले जेवणाला, तुझी वाट पाहत आहे आणि तू इथं मोबाईल पाहत आहे. काय विचित्रपणा आहे हा. ताई बस दोन मिनटं दोन मिनटं, टेन्शन घेऊन काही होणार थोडं आहे, काही रिलॅक्स राहायला पाहिजे. हां, असं एकदम चेहरा हा भांबरून काय करू काय करू यानं करून काही सुचणार थोडं आहे. चिल्ड राहायचं आणि चिल्ड करून विचार करायचा. मी तोच करत आहे. एक मिनिट एक मिनटं. भेटलं.
माय माय बनवून होत नाही स्वयंपाक, कायले भलवा कोणाले मग. हां, खाना खराबा करा, एवढं मोठं पनीर वाया गमवलं, एवढं हे वाया गमवलं, आपल्या बापाच्या घरून आणलं काय एवढं वाया गमवलं.
आता बाई बोलू नका, भाजी वाया गेलेली नाही अजून. थांबा, मला भेटला उपाय. ताई एक काम करा, थोडी कणिक घ्या. हां, कणकीमध्ये थोडं म्हणजे कणकीमध्ये कणकीचे गोळे करा गोल गोल. हां, तर मीठ वगैरे काहीच टाकू नका प्लीज ताई, तुम्ही पटकन करा, मी गोळे गोळे करते. अगं बाई त्यांना काय होणार, काही काळजी करू नका ताई. हां, याच्यामध्ये थोडं पाणी टाकते मी आणि वरून थोडं मसाला टाकून घेते. हां, आणि बस कणकीचे गोळे टाकले आणि सेम आचवर एक वाफू देते. एका वाफीमध्येच पूर्ण कणकीचे गोळे आहेत ना, यातलं तिखट शोषून घेतील आणि जे एक्स्ट्रा मीठ टाकलेलं आहे तेही शोषून घेतील आणि भाजी एकदम पहिलीसारखी होणार. आणि त्यानंतर मी ऑइल गरम करते आणि ऑइल कडक कडक एकदम करून त्याच्यावरती आधी तरी काढून घेते याची, याच्यावरती गरम गरम ऑइल टाकून देते. म्हणजे ऑइल जे थोडं तिखटपणा राहिलेला आहे तो पण मारून टाकणार आणि भाजी एकदम नॉर्मल होणार. मी याच्यावरती बघा इंटरनेटवरती मी चेक केलं, सब्जी में ज़्यादा तेज हो जाए तो सब्जी का क्या करे, मला उपाय भेटला. आणि याच्यावरती रिव्ह्यू पण पाहिले मी, छान आहेत. तुम्ही काळजी करू नका, मी जसं म्हणते पटकन कणिक लागणार आणि एक्स्ट्रा मीठ आहे ते सोकून घेणार आणि तिखट पण सोकून घेणार आणि त्याच्यावर मी गरम तेल करून टाकते, तर तरी तरी येणार छानपैकी अशी, तरी तिखट पण निघून जाणार. म्हणजे तेल हे तिखटाला मारते ना, टेन्शनच नाही आहे. आणि मीठ आणि आपण कणकीचे गोळे टाकायचं ते पूर्ण मीठ आणि तिखट शोषून घेतील, त्यानंतर ते गोळे काढून घ्यायचे. भाजी जसे तसे होणार आहे, काहीच होणार नाही भाजीला. आणि मी लगेच तुम्ही ही घेऊन जा आणि मी एक वेगळीच थोडीशी सुकी भाजी तुमच्या पाठीमागेच बनवून पाठवते. तुम्ही फक्त ताटवाडी तयारी करा, काहीच होणार नाही आहे, टेन्शन काहीच घेऊ नका. तर बाई ते बोलणे ऐकून खूप चांगलं वाटत आहे. अगं बाई मम्मी, हे काय झालं हो? आपल्याला वाटतं तेल आणि मीठ टाकून देऊ भाजीत, पचका होऊन जाईल. पण मम्मी मी पण कुठेतरी वाचलेलं आहे बाई, हाय होणार वाटते असंच.
काहून हो माय, काहून हो, आपण काही करायला जातो त्याचा हल निघून जाते त्यांच्याजवळ. पाय काहीच फायदा झाला नाही आपलं एवढं ते तेंबे करून. आपल्याला वाटलं याची तोंडावर पडील, पण कायचं काहीच झालं नाही तसं. हट बापा.
हट माय मम्मी, असं काऊन होते का? हिची हिची साई हेच काऊन जितते, आपल्याला कधी तोंडावरच पडावं लागते. हिचंच बरोबर झालं.